Jeevan Rajput यांनी छत्रपती संभाजीनगर लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याने आता छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांची डोकेदुखी वाढली. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरला चौरंगी लढत होणार आहे. याच संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केलेली आहे, पाहूयात.
सध्या संपूर्ण देशभर जर बघितलं तर लोकसभेची रणधुमाळी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि संपूर्ण परिसरात जर बघितलं तर आता लोकसभेचे उमेदवार जे आहेत ते रिंगणात उतरलेले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर आता चौरंगी लढत जी आहे ती आता होणार आहे. डॉक्टर जीवन राजपूत हे आता अपक्ष फॉर्म भरल्यामुळे आता कुठेतरी आता प्रस्थापित पक्षांना जे आहे ते आता डोकेदुखी वाढल्याचे पाहायला मिळत आहे. कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात उच्च शिक्षित उमेदवार जो आहे तो आता रिंगणात उतरला आहे, त्यामुळे आता कुठेतरी पक्ष जे पक्षपाती आहेत त्यांना याचा मोठा फटका बसणार आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी डॉक्टर जीवन राजपूत आहेत. सर, काय सांगाल, काय ध्येय घेऊन तुम्ही आज रिंगणात उतरलेले आहात?
नाही, आज या शहराला आणि पूर्ण मराठवाड्याला विकासाची गरज आहे आणि आदरणीय मोदीजींच्या जे काही चारशे पार आहे तो नारा, त्यामध्ये इथून जसं शहराचं नाव आहे, छत्रपती संभाजीराजांचं नाव आहे आणि इथून चांगला जर उमेदवार गेला तर आपल्या शहराचं नाव वाढेल. आणि शहराला आज गरज आहे की जे काही विजन असेल, आपण जर बघितलं तर बाकी तिन्ही उमेदवार जे आहे जुनेच आहे, त्यांची विजन प्रत्येकाला माहिती आहे, एक स्वावलंबी विजन आहे. आणि जेव्हा माझं स्वतः एक विजन आहे की सेवा देण्याचं, तिथे खूप मोठा फरक पडणार आहे आणि बदल हवा तर चेहरा नवा हे सगळ्यांना आता कळलेलं आहे, त्यामुळं सोपा गणित होईल यावेळेस. नाही, गट तट हे स्वतःचे विचार करताय, पण आता जात पात धर्म पक्ष हे सर्व विचार सोडून आज पूर्ण जनता ही विकासाच्या मार्गावर वोट करणार आहे. परंतु ह्या वर्षी जे काही शिवसेना आहे तर ज्यांच्याकडे बाण होता तो बाण चोरीला गेलाय आणि जो बाण आता ज्या चिन्हावर लढताय ते सुद्धा मतदान झाल्यानंतर मोदी साहेबांवर असतील का नाही याच्यावर शंका आहे. त्यामुळं मतदानाला माहिती आहे की डॉक्टर जीवनला जर मतदान दिलं तर हा नक्कीच मोदी साहेबांना मतदान होईल आणि विकास जो काही चालू आहे तो आपल्याकडे येईल.
नक्कीच जर बघितलं तर बदल हवा असेल तर नवीन बदल करा असं आवाहन जे आहे ते डॉक्टर जीवन राजपूत यांनी केलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.